नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of टीचिंगमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही शिक्षक भरती होत आहे त्या संदर्भात किंवा सेटनेट किंवा इतर जी काही TET असेल किंवा CTET असेल किंवा CET असेल, एंट्रन्स एक्झाम असेल, या संदर्भातले अनेक व्हिडिओ जे आहेत ते या चॅनलवर आपण प्रसारित करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे खरं तर विदाऊट इंटरव्ह्यू आणि इंटरव्ह्यू या दोन गोष्टींचा खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसते आणि काही विद्यार्थी हे विचारतात की सर, नेमकी भरती जी आहे मुलाखतीद्वारे ती कशी होणार आहे. आता मुलाखतीद्वारे भरती होणं म्हणजे काहीतरी वेगळं आहे किंवा तिची सिस्टीम कशी असू शकते या संदर्भात ती चर्चा जी आहे ती मुलांना फोनद्वारे किंवा मेसेजेसद्वारे अनेक जण विचारत आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडीशी तांत्रिक बाजूंचा जर आपण विचार केला तर त्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, त्याकडे आपण दुर्लक्ष करता येणार नाही. खरं तर जी काही मुलाखत होणार आहे त्या मुलाखतीद्वारे मागील काही नोटिफिकेशनचा संदर्भ जर आपण घेतला तर आजच्या 2019च्या नोटिफिकेशनमध्ये थोडासा बदल जो आहे तो बहुतांशी अनेक मुद्द्यांमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जसं आपण मागच्या वेळेस हा विचार जनरली होता की 1:10, त्यानंतर 1:3 आहे, मात्र मेरिट लिस्ट जी आहे ती 1:10 पर्यंत ती होणार आहे. याचा अर्थ असा की सुरुवातीचे 3 विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी पाठवले जातील, त्यानंतर जर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे जर विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित झाले नाही तर पुढची बॅच जी आहे 3ची पुन्हा त्या ठिकाणी जाईल. असे किमान 10 ऑप्शन जे आहे एका पदासाठी त्या ठिकाणी पाठवले जाऊ शकतो, असा सुद्धा विचार जो आहे अनेक तांत्रिक मुद्द्यांमधून त्या ठिकाणी निघत असतो. तसे अनेक जे मुद्दे आहेत किंवा नेमकं भरती जी आहे मुलाखतीद्वारे होताना कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या दृष्टिक्षेपात आपण ठेवणे गरजेचं आहे, अशा अनेक मुद्द्यांची चर्चा जी आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सुद्धा ही माहिती पाठवा. आणि सगळ्यात एक महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की जर माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, हे आपलं कर्तव्य आहे, जेणेकरून आम्हाला अधिक काम करण्यासाठी त्यासाठी बूस्टिंग जे आहे ते मिळत राहतं. आता विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीद्वारे याचा अर्थ असा की <clears throat> जी काही संस्थेमध्ये ज्या जागा आहेत त्या प्रत्येक जागेचा जर आपण पदनामाचा विचार केला, एका जागेचा विचार केला तर 1:3 असा एक रेशिओ आहे, मात्र मेरिट लिस्ट जी आहे ती 10ची तयार होणार आहे. हा एक संदर्भ त्या ठिकाणी आहे. मग मुलाखतीद्वारे निवडलं जाणं हे कशावर अवलंबून आहे हा सुद्धा प्रश्न जो आहे ते अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी विचारत आहे. आता TAIT जर आपण तुम्ही विचार केला, TITचा एक्झामचा विचार केला, ज्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क आहे तो मार्कांचा मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा असू शकतो. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जे काही मुलाखतीद्वारे असणारे जे प्राधान्यक्रम त्या ठिकाणी तयार केलेले आहे त्या प्राधान्यक्रम तुमचा कितव्या क्रमांकावर आहे तो एक मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा ठरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या एखाद्या त्या शाळेमध्ये किती त्या विषयांच्या जागा आहेत किंवा आरक्षण कसे आहेत, या सगळ्या संदर्भाचा विचार जो आहे तो त्या मुलाखतीद्वारे किंवा त्या निवडीसाठी आपल्याला त्या रेशिओमध्ये जाण्यासाठी या ठिकाणी करावा लागणार आहे. आता विचार करा की टेटच्या मार्कांचा आपण विचार केला, त्यानंतर प्राधान्यक्रम कसे दिलेले आहे त्याचा विचार केला आणि जागेची संख्या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर एखाद्या विद्यार्थ्याला विचार करा की समजा 50 त्या ठिकाणी आलेले आहेत, मग 50 जरी ऑप्शन आलेले असले, त्यांनी सगळ्यांना क्लिक जरी केलेलं असले तरी अशा विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक संस्थेच्या स्तरावर 10-10 रेशिओ मिळेल का? या प्रश्नाचं उत्तर थोडंसं गोंधळाचं त्या ठिकाणी मला माझ्या मनामध्ये निर्माण करतं की अशा वेळेस समजा 50 कोणाला 100 आलेले असेल, मग तो 100 मल्टिप्लाय 10 असं त्या ठिकाणी होऊ शकतो का? तर कदाचित ह्या संदर्भाचं उत्तर देताना मी असं म्हणेल की कोणत्याही एखादा विद्यार्थी असो, किमान त्याला 10 संधी ज्या आहेत त्या 10 संधी त्या ठिकाणी मिळू शकतात. कदाचित त्यांनी जरीही इतर जे काही ऑप्शन दिलेले असले तरीही त्या संदर्भातली क्लिअरिटी जी आहे ती काही कालांतराने आपल्याला स्पष्ट होईल, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. मात्र एकाच तीन रेशिओ तयार करताना त्या रेशिओमध्ये आपण कसे निवडले जाणार, एक तर TETचे मार्क्स, त्यानंतर प्राधान्यक्रम आणि आपला जे काही जागा उपलब्ध असतील ते आणि आरक्षण, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी माइंड ठरणार आहे. आता हे झालं सगळ्यात महत्त्वाचं. मग मुलाखत जर त्या ठिकाणी होत असेल, मग मुलाखतीचा कोणताही वेळापत्रक जर आपण पाहिलं आणि नोटिफिकेशन 2019 जर आपण विचार केला तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शेड्युलिंग त्या ठिकाणी नाही आहे. त्यामध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की या संदर्भातलं वेळापत्रक जे आहे ते नंतर तयार करण्यात येणार आहे. मग नंतर तयार करण्यात येणार आहे याचा अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळीस जर मुलाखती होत असेल, मग विद्यार्थ्यांनी जर काही ऑप्शन्स दिलेले असेल, समजा 100 ऑप्शन दिलेले असेल, मग तो एकाच वेळेस त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर कसा उपस्थित राहू शकतो, हा सुद्धा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ठराविक एका 10 संधी, अनेक संधींपैकी 10 संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणे म्हणजे त्याचा अर्थ असा होईल की एकाच 10 त्या ठिकाणी तो जाऊ शकतो का, हा मोठा गोंधळाचा प्रश्न त्या ठिकाणी काही काळामध्ये तो त्या ठिकाणी असणार आहे. एवढं मात्र नक्की आहे विद्यार्थी मित्रांनो की मुलाखती हा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आहे. मग टेटचे मार्क जे आहे आपण नेहमी महत्त्व त्याला देतो. एवढं मात्र नक्की आहे की मुलाखतीसाठी जाताना TITचे मार्क महत्त्वाचे आहे. मग मुलाखत घेतल्यानंतर त्या ठिकाणी TITचे मार्क का ग्राह्य धरले जात नाही, हा सुद्धा एक मोठा त्या ठिकाणी प्रश्न आहे. खरं तर या संदर्भातली मोठी चर्चा त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. आता बऱ्याच वेळेस मुलाखती दरम्यान हे असं म्हटलेलं आहे की जी काही मुलाखत त्या ठिकाणी संस्थेकडून आयोजित होईल ती मुलाखत आणि मुलाखतीतून जे काही विद्यार्थी अध्यापन कौशल्य दाखवणार आहे, अध्यापन कौशल्य याचा अर्थ असा की तुम्हाला प्रत्यक्षात एक पाठ त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, तो वर्गासमोर असेल किंवा त्या शिक्षकांसमोर असेल किंवा जो कोणी तुमची मुलाखत घेणार आहे त्या मुलाखतदारांच्या तो समोर असेल. त्यानंतर एका पदासाठी 3 किंवा 10 जो आपण रेशो ग्राह्य धरतो एकाच 3, तर त्या 3 पैकी कोणाचा पाठ चांगला झालेला आहे त्यासाठी तोच उमेदवार त्या ठिकाणी निवडला जाऊ शकतो. मग इथे असा मुद्दा पडतो की TIT मध्ये जरी जास्त मार्क असले तरी तो निवडला जाईल का, हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. कारण मागच्या वेळेस सुद्धा असा अनेकदा झालेला आहे, ज्याला मार्क जास्त आहे तो त्या ठिकाणी निवडलेला गेला नाही आणि मुलाखतीद्वारे आणि अध्यापन कौशल्याद्वारे पाहूनच त्यांचं जे काही निवड जी आहे ते त्या ठिकाणी केली गेलेली होती.
खाजगी संस्थेमध्ये जसं मी म्हटलं की TITचे मार्क ग्राह्य धरले जाणार नाही, त्यामुळे हा एक थोडासा बदल जो आहे त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी TITला सगळ्यात जास्त मेहनत करून विद्यार्थिनींनी त्यांनी ती परीक्षा पास केलेली असते त्यावेळेस TIT ही परीक्षा त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचं आहे. मग याचा अर्थ असा का केवळ अध्यापन कौशल्य आणि मुलाखत यांचे फक्त मार्क्स त्या ठिकाणी प्लस होईल आणि त्यानंतर त्या उमेदवाराची निवड जी आहे त्या ठिकाणी होणार आहे. आता याचा अर्थ असाही नाही की TITच्या संदर्भात तुम्हाला मार्क किती पडलेले हे याच्या संदर्भात सगळेच अनभिज्ञ असतात किंवा कोणाला काही माहीत नसतात. मात्र हे नक्की आहे की TITमध्ये सुद्धा किती मार्क्स पडलेले आहेत हे मुलाखत देणाऱ्यांना आणि मुलाखत घेणाऱ्याला या दोघांनाही त्याची कल्पना त्या ठिकाणी असते. आता दुसरा एक महत्त्वाचा भाग असा आहे की असा एक समजा प्रसंग त्या ठिकाणी निर्माण झाला तर ही एक प्रावधान त्याच्यामध्ये महत्त्वाचे आहे की समजा एखाद्या संस्थेने मुलाखत घेतली आणि TITमध्ये ज्याला जास्त मार्क आहे असा विद्यार्थी त्या ठिकाणी मुलाखतीमध्ये घेतला नाही, तर मुलाखतीमध्ये घेतला नाही आणि दुसऱ्या एखाद्या मुलाची किंवा विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी निवड केली, जी निवड मुलाखत आणि अध्यापन कौशल्याच्या आधारे झालेली आहे असं त्या ठिकाणी घोषित करण्यात येतं. मात्र TIT सर्वात जास्त टेट परीक्षेमध्ये मार्क असणाऱ्याला का नाकारण्यात आलं हे आपल्याला त्या ठिकाणी मेन्शनिंग करावं लागतं किंवा त्या संस्थेला हे लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी कळवावं लागतं. आता संस्थेने का कळवावं लागतं याचं कारण हे आहे की महत्त्वाची म्हणजे तीच परीक्षा महत्त्वाची असते की ज्यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत जी आहे ती विद्यार्थ्यांनी केलेली असते. मात्र उच्च न्यायालयामध्ये हे प्रकार किंवा हा प्रश्न ज्यावेळेस गेला त्यावेळेस उच्च न्यायालयाने हे त्या ठिकाणी प्रावधान त्या ठिकाणी टांगण्यात आलेलं आहे, सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर तुम्ही एखाद्या हुशार एक विद्यार्थ्याला TITमध्ये किंवा ज्याला मार्क जास्त आहे असं नाकारत असेल तर त्याची कारणं जी आहे ती सुद्धा उद्घोषित जी आहे ती करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. लेखी स्वरूपामध्ये त्या सगळ्या गोष्टी त्याला देणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर मेरिट लिस्ट त्या ठिकाणी तयार होईल आणि मेरिट लिस्टमध्ये साहजिकच ते दोन मुलं त्या ठिकाणी असतील. आता जर ही मुलं त्या ठिकाणी निवडली गेली आणि काही कारणास्तव जर 7 दिवसाच्या आतमध्ये किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर ही मुलं पुन्हा निवडली तर ज्यावेळेस निवड यादी तयार झालेली असते त्यावेळेस किमान 10 लोकांचा रेशिओ त्या ठिकाणी तयार केलेला असतो. साहजिकच खालील विद्यार्थी जे आहे, उमेदवार जे आहे ते पुन्हा संस्थेच्या निवडीमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतात 1:3 मध्ये. हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्यानंतर ती प्रतीक्षा यादी त्या ठिकाणी तयार होईल. प्रतीक्षा यादीनंतर त्याची निवड त्या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर त्यांनी 7 दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे किंवा आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या बाबी जर आपण विचार केला तर मुलाखत आणि अध्यापन कौशल्य हे मुलाखतीमध्ये त्याला महत्त्वाचं स्थान जे आहे ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आहे की महाराष्ट्रातील सर्वच जर खाजगी संस्थांचा जर आपण विचार केला तर त्याचं वेळापत्रक पब्लिश कधी होईल, काय होईल किंवा एकदाच ते पब्लिश होईल का, सगळ्याच ठिकाणी एकदाच मुलाखती होईल का, हा सगळा प्रश्न जो आहे त्या त्यावेळेस त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. एवढं मग नक्की आहे विद्यार्थी मित्रांनो की ह्या सगळ्या बाबींचा जर आपण विचार केला तर एक प्रकारे <clears throat> जी काही मुलाखत होणार आहे त्या मुलाखतीमध्ये काही चुकीच्या प्रथा पडतात की काय, हा एक मोठा प्रश्न मुलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. एवढं मात्र नक्की आहे की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जाऊन सुद्धा जेव्हा मुलाखतीसाठी आपण जातो तेव्हा पुन्हा अध्यापन कौशल्य की पुन्हा आपल्या इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी विचारात घेतल्या जातात आणि एक सुंदर पाठाची तयारी जी आहे ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. याचा अर्थ असा विद्यार्थी मित्रांनो की एका शाळेमध्ये निवड होण्यासाठी तुम्हाला पुन्हा TITचे मार्क, त्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष मुलाखतमध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा पुन्हा डेमो रूपाने आणि मुलाखत रूपाने ती स्टेप त्या ठिकाणी पार करावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात मुलाखत झाल्यानंतर तुम्हाला त्या सेवेमध्ये रुजू व्हावं लागणार आहे. या संदर्भातले काही क्लिष्ट तांत्रिक बाबी आहेत, काही ज्याचं उत्तर नाही असे सुद्धा काही प्रश्न आहेत. मात्र एवढं नक्की आहे विद्यार्थी मित्रांनो की आपण करिअरच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर त्या ठिकाणी आहोत, त्यामुळे जॉबला सोडून किंवा जॉबचा त्याग करून आपल्याला चालणार नाही किंवा कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची क्षमता जी आहे ती आपल्यामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये जे जे ऑप्शन्स, जे प्राधान्यक्रम तुम्ही दिलेले आहेत त्या सगळ्या प्राधान्यक्रमाची एक तयारी ठेवा की जे काही परिस्थिती समोर येईल त्या त्या परिस्थितीनुसार जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज मला माहिती विद्यार्थी मित्रांनो, आज खूप विचारांचा दिवस आहे, कारण लॉक करणं, ऑप्शन लॉक करणं हे मोठ्या जिकरीचं काम राहणार आहे आणि प्राधान्य क्रमांक जे काही आपण प्राधान्यक्रम देणार आहे त्या प्राधान्यक्रमानुसारच आपले भवितव्य जे आहे किंवा पुढची दिशा जी आहे ती ठरण्यात येणार आहे. त्यासाठी मुलाखतीच्या अनुषंगाने असणारी तयारी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एक उत्तम असणारा डेमो जो आहे त्या अनुषंगाने तुमची स्ट्रॅटेजी तयार करणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही मुलाखत द्याल तेव्हा तुम्ही त्याच्यात यश मिळवाल हीच अपेक्षा. तर ही होती एक जनरल सामान्य चर्चा विद्यार्थी मित्रांनो, जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपली कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि एक छोटीशी विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की भरतीच्या संदर्भातलं नोटिफिकेशन 2019 कृपया करून वारंवार वाचा, जेणेकरून तुमची इतर माहिती जी आहे ती तुम्हाला सहज त्या ठिकाणी मिळू शकते. तर पुन्हा एकदा नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.